श्री सर्वेश्वर महादेव मंदिर तर्फे संगीतमय श्री राम कथेचे आयोजन, धुळ्यात भव्य शोभायात्रा संपन्न. याबाबत अधिकृत असे की आज दिनांक 13 ऑगस्ट 2025 रोजी धुळे शहरातील श्री सर्वेश्वर महादेव मंदिर येथील परिसरात श्री संत सावता माडीवाडी पोलीस चौकी समोर श्रीराम कथेचे आयोजन करण्यात आले असून त्यानिमित्ताने आज धुळे शहरातील जुने धुळे परिसरातील सुभाष चौक मारुती मंदिर ते सावतावाडी जुने धुळे या ठिकाणी या परिसरातून संपूर्ण जुने धुळे परिसरातून श्रीराम कथेच्या निमित्ताने या ठिकाणी भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली, शोभायात्रा काढण्यात आली. प्रसंगी या ठिकाणी माजी महापौर चंदूबापू सोनार, भाजप ज्येष्ठ नेते हिरामन आप्पा गवडी, सामाजिक कार्यकर्ते सनी चौधरी, प्रोप्रायटर धनदाई मंडप डेकोरेटर्सचे अनिल माडी, देवादादा सोनार, भूषण सोनार आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. तर यावेळेस या श्रीराम कथेचे कथावाचक मथुरावासी आचार्य उमेशानंदजी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत या ठिकाणी भव्य शोभायात्रा काढण्यात आली. स्वर्गीय लक्ष्मण तात्या चौधरी यांच्या स्मरणार्थ सदर या श्रीराम कथेचे आयोजन करण्यात आले असून दिनांक 13 ऑगस्ट ते 21 ऑगस्ट या कालावधीत श्रीराम कथेचे आयोजन करण्यात आले असून या कथेचा सर्व भाविक भक्तांनी, धुळेकर नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. तर आज दिनांक 13 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी सुभाष चौक मारुती मंदिर ते सावतावाडी जुने धुळे अशी शोभायात्रा काढण्यात आली. तर दररोज दिनांक 13 ऑगस्ट ते 21 ऑगस्ट पर्यंत सायंकाळी 6:30 ते 9:30 वाजेपर्यंत या ठिकाणी श्री रामायण कथेचं आयोजन करण्यात आले असून याचा लाभ सर्वांनी घ्यावा असे आवाहन या ठिकाणी आयोजकांच्या वतीने करण्यात आले. तर पूर्णाहुती दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 9 ते 11 दरम्यान होणार असून 11:30 ते 3 दरम्यान भव्य महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले असून याचा लाभ सर्व धुळेकर नागरिक जनतेने, भाविकांनी घ्यावा असे आवाहन देवादादा सोनार मित्रपरिवार, सामाजिक कार्यकर्ते सनी चौधरी, प्रोप्रायटर धनदाई मंडप डेकोरेटर्स अनिल माडी व सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे. तर या श्रीराम कथेच्या निमित्ताने भव्य शोभायात्रेत मोठ्या संख्येने भाविक भक्तांनी अतिशय जल्लोषात ढोल ताशांच्या डीजेच्या तालावर नाचत गाजत या शोभायात्रेत सहभाग नोंदविला.
सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की. सालाबादाप्रमाणे सर्वेश्वर महादेव मंदिर परिसराच्या वतीने तिसऱ्या वर्षी रामकथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आदरणीय बापूसाहेब, मंडळाचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे आमचे सनीदादा चौधरी, अनिलदादा माळी आणि जे आमचे ज्येष्ठ आशीर्वाद असतात ते आमचे आप्पासाहेब हिरामण माळी, माळीवाडी आहे ना, त्याच्यामुळे
गवळी माळी एकच.
या कथेचं आम्ही आयोजन करत आलेलो आहोत. यंदा श्री रामायण कथेचं आयोजन दिनांक आज 13पासून ते 21 तारखेपर्यंत 9 दिवस या कथेचं आयोजन केलेलं आहे. सर्व भाविक भक्तांना, रामभक्तांना विनंती आहे, सर्वांनी या कथेच्या आयोजनाचा लाभ घ्यायचा आहे. कथेचं ठिकाण असेल श्री संत सावतामाळीवाडी, सुभाषनगर, जुने धुळे. तरी सर्व रामभक्तांनी या कथेचा लाभ घ्यावा असं आवाहन आमचं सर्वेश्वर महादेव मंदिर परिसर यांच्या वतीने करतो. त्याचप्रमाणे कथावाचक आहेत मथुरावासी श्री उमेशानंदजी महाराज. यंदाचं आयोजन जे आहे, आमचे ज्येष्ठ बंधू श्री कैलासवासी लक्ष्मणभाऊ चौधरी यांच्या स्मरणार्थ हे आयोजन यंदा करण्यात आलेलं आहे. तरी या कथेत सर्वांनी उपस्थित राहावं असं आवाहन सर्वांना सर्वेश्वर महादेव परिसर यांच्या वतीने करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे देवादादा ग्रुप, त्रिवेणी मित्रमंडळ, साई सैलानी मित्रमंडळ यांचं विशेष सहकार्य या कथेसाठी लाभतं. त्याचप्रमाणे वेळ असेल सायंकाळी 6:30 ते रात्री 10:30 वाजेपर्यंत. तरी सर्व भाविक बंधूंनी कथेचा लाभ घ्यावा असे आवाहन आमच्या मंडळाच्या वतीने करतो. जय श्रीराम.